सौरभ जरा बॅग व्यवस्थित ठेवून घे.
संचितने शेकोटीसाठी सामान आहे ना असं सापडून सापडून आणलेलं आहे सगळं.
ह्या जिना व्हायच्या आधीच्या पायऱ्या आहे.
चार पायऱ्या चढूनच दम लागलाय.
आपण सनराईज पाहण्यासाठी आलेलो. सौरभ आता गाडी भरणार आहे, पॅक करणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण निघालेलो आहे आता नवीन लोकेशनवरती. आपण जाणार आहे ट्रेकिंगला भैरवगडावरती, शेरपुंजीचा भैरवगड. आपण निघालेलो आहे आता रात्रीचे 10 वाजलेले. आता आपण हळूहळू जाऊयात. 10 वाजता आपण निघणार आहे इथनं आणि ओतूरला जाऊन आपल्याला काही मित्र जॉईंट होणार आहे. <clears throat> चला तर मग भेटूयात ओतूरला. बाई आलेला आहे आम्हाला बाय बाय करायला.
Bye bye.
हा सौरभ जरा बॅग व्यवस्थित ठेवून घे. सौरभ तयारी करतोय तोपर्यंत सगळी पोरं येत आहे. भैरवगडला जाण्यासाठी आपण आत्ता निघणार आहे आणि काही मित्र आपल्याला जॉईन करताय. आपल्यासोबत आत्ता सौरभ आणि प्रीतम आलेला आहे. सौरभ आता गाडी भरणार आहे, पॅक करणार आहे.
जे भरायला आलेत आमचे हे मागं पण लाईन लागलेत. अजून एक गाडी आहे आणि हे आमचे करंट किलोमीटर.
मित्रांनो, रात्री 10:30ला निघाल्यानंतर आपण इथं 1-1.5 वाजता पोहोचलो. 1:30 वाजता झोपल्यानंतर गावात एक हनुमानाचं मंदिर आहे. त्या हनुमानाच्या मंदिराच्या बाजूला आपण टेंट लावलेला आणि आपण तिथं स्टे केलेला. आता सगळ्यांनी थोडी 2-3 तास झोप घेतलेली आहे. सकाळचे 4 वाजले ते आणि आपण आता वरती जायला निघणार आहे. तर संचितनी शेकोटी पेटवली आहे आणि सगळे शेकोटीपाशी जमलेले. संचितनी शेकोटीसाठी सामान आहे ना असं सापडून सापडून आणलेलं आहे सगळं.
आपण वरती जायला सुरुवात करणार आहे आता ट्रेकला.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता भैरवगडच्या पायथ्याशी आणि आपण आता ट्रेकला चालू करणार आहे. आपल्यासोबत आपली गँग आहे. ए ऐकारा, धनंजय, आबी, शुभम, प्रीतम शेठ, सौरभ आणि केतन, आणि पुढं पुढं पळणारा संचित.
साईज नाही.
तो आता दिसत नाही, पुढे दिसेल व्हिडिओत कंटिन्यू. चला तर आपण सुरुवात करतोय आता ट्रेकला. ट्रेक किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यानंतर आपल्याला अशी प्रवेशद्वार पाहायला भेटती. ही आत्ता काही व्यवस्थित दिसत नाहीये, संध्याकाळी सकाळी येताना आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करूयात. चलो,
काय म्हणणं आहे ऋषी आपलं?
काय नाही, आपण चाललोय आता वरती हळूहळू. दम लागतोय, सगळ्यांना लागणार आहे. बघूया, 4 पायऱ्या चढूनच दम लागलाय. मित्रांनो, रस्त्यात आल्यानंतर ज्या दिशेने हे त्रिशूळ मार्क केलेले असतील त्या दिशेने आपल्याला जायचंय. अशा प्रकारचे त्रिशूळ दगडांवरती काढलेले आहेत, त्या दिशेने जायचंय आपल्याला. मित्रांनो, ट्रेकची भरपूर दिवस सवय नसल्यामुळं 10 मिनिटातच दमचाक झालेला आहे. अभि
माझा नाही झालाय, ऋषीचा झालाय.
नाही, चला मित्रांनो, कमानीपासून चालत आल्यानंतर साधारणतः 10 मिनिटं चालल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या पायऱ्या लागतात. त्या पायऱ्या डोंगर चढण्यासाठी सोपं करतात काम. गव्हर्नमेंटनी चांगलं काम केलेलं आहे या ठिकाणी. मित्रांनो, ह्या ज्या दिसताय ह्या जिना व्हायच्या आधीच्या पायऱ्या एकदम अशा अवघड. नंतर गव्हर्नमेंटनी हा लोखंडी जिना केलेला आहे वरती जाण्यासाठी.
भैरवगड चढून आल्यानंतर आपण सनराईज पाहण्यासाठी आलेलो आणि तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता, एकदम मस्त असा नजारा झालेला आहे. इथं आपली गँग बसलेली आहे पूर्ण. मित्रांनो, इथं आपल्याला मंदिराचे अवशेष दिसत आहे. असं म्हणताय काय हे शंकराचं मंदिर, पण दर्शन घेऊन पुढे निघणार आहे. किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला इथं एक पाण्याची टाकी पाहायला भेटती. त्यातलं पाणी एवढं वरती असून पण एवढं पाणी आणि पिण्यायोग्य असं शुद्ध पाणी इथं, ते आपण पिऊ शकतो. आता आपण पाणी थोडंसं भरून घेणार आहे इथं. मित्रांनो, किल्ल्यावरती आल्यानंतर आपण मगाशी पाण्याची टाकी दाखवली, त्याच्या शेजारीच एक छोटीशी गुहा आहे, तिथं आपण रात्रीसाठी नाईट स्टे वगैरे करू शकतो आणि त्याच्याच शेजारी पाण्याच्या टाक्या वगैरे आपण तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, तिथनं पुढं आल्यानंतर आपल्याला एक शिला पाहायला भेटते. त्या शिलेवरती आपल्याला भैरवनाथाचे कोरीव काम केलेलं दिसतंय आणि ती जी शिला आहे ती फक्त एका त्रिशूळावरती उभी आहे, त्याला पाठीमागनं कोणत्याही प्रकारचा सपोर्ट वगैरे नाहीये.
मित्रांनो, हा आहे मंदिराचा एंट्रन्स. मंदिराच्या पाठच्या साईडला आल्यावरती आपल्याला इथनं पूर्ण खालचा व्ह्यू दिसतो. मित्रांनो, आता ट्रेक कंप्लीट झालेला आहे आपला. आपण आता खाली उतरतोय आणि आपण आता अर्ध्यापर्यंत खाली आलोय. जस्ट 10-15 मिनिटात आपण खाली जाऊन हा पूर्ण ट्रेक संपवतोय. मित्रांनो, आपला ट्रेक पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आणि आता आपण घराच्या दिशेने निघालोय. आता पुन्हा एकदा भेटूया नव्या व्हिडिओत, नव्या ब्लॉगमध्ये. हे ऐका सगळे. बाय.